पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी ताकद मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पाहिल्यापासून आहे मागच्या दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहिली तर या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म त्या ठिकाणी यशस्वीपणे करून युतीचे खासदार निवडून आणण्याचं काम यापूर्वी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात देखील माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे त्यामध्ये मावळ लोकसभेचा खासदार हा आमचा महायुतीचा त्या ठिकाणी निवडून येणं हे महत्वाचं आहे तुमची जी सहकारी आहेत किंवा जे कोर कमिटीचे मेंबर आहेत त्यांनी आज ही भूमिका घेतलेली की आजच्या आज आपण पक्ष नेतृत्वाकडे जायचं वरिष्ठांकडे जायचं आणि भूमिका मांडायची आणि तिकीट घेऊन यायचं दुसरीकडे तुम्ही आहात की तुमचे पक्ष नेतृत्वासोबत थेट संबंध आहेत अशा वेळी तुम्ही किती पुढाकार घेताय या सर्वसाठी आमच्या मावळ लोकसभेतले सगळे प्रमुख नेते त्या ठिकाणी सातत्याने या जागेसाठी पक्ष नेतृत्वाशी चर्चा करतात हे आणि पक्षाकडे उमेदवारी मागणं हे कुठेही चुकीचं नाही शेवटी गाव पातळीवर भूत पातळीवर कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आपण निवडणुका त्या ठिकाणी लढत असतो आणि जिंकत असतो त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या भावना नेतृत्वाने त्या ठिकाणी जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि कार्यकर्ता हा या भावना व्यक्त करत असताना तो स्वतःसाठी नाही तर या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी संघर्ष करतोय दिवसरात्र पक्षाच्या माध्यमातून संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय पंतप्रधान मोदीजी यांच्या अनेक योजना पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय त्यामुळे त्यांच्या भावना ऐकून घेणं या ठिकाणी स्वाभाविक आहे आणि ते नेतृत्व या ठिकाणी करत आहे आणि मला विश्वास आहे कार्यकर्त्यांच्या भावना त्या ठिकाणी आदर ठेवून पक्ष नेतृत्व त्या ठिकाणी पुढील निर्णय घे तुम्ही लो, लोक भाजपचे लोकसभाचे प्रमुख आहात सोबतच अनेक नेत्यांना अनेक पदाधिकाऱ्यांना निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रवास केलेला आहे अगदी तो परराज्यात देखील केलेला आहे मावळ लोकसभे लोकसभेमध्ये देखील तुम्ही प्रवास केला होता तुमच्याकडे त्याची सर्व गणितं होती अशा वेळी ही गणित मांडण्यास उशीर झाला का किंवा पक्षांनी जी आज भूमिका घेतली ती भूमिका मांडण्यास उशीर झाला का ही संघर्षाची परिस्थिती कदाचित उद्भवली नसती ती का उद्भवली खर तर मावळ लोकसभा किंवा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये नेतृत्व आणि संघटनेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी ही आम्ही दोन हजार वीसपासून सुरू केलेली आहे आज या ठिकाणी आमच्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी काम करत असताना त्याला स्वाभाविक माहिती आहे की इथली राजकीय परिस्थिती काय आहे त्यामुळे त्याच्या परिस्थितीतल्या त्याच्या अनुभवाचा उपयोग करून येणाऱ्या काळात त्याच्या भावना समोर ठेवून आपण या ठिकाणी जर काम केलं तर मावळ लोकसभा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभेत येणाऱ्या काळात आमचे माहितीचे सर्व खासदार त्या ठिकाणी या मागच्या चार वर्षात निवडणुकीची पूर्वतयारी आम्ही ज्या पद्धतीने केलेली आहे त्याचा निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी पंचेचाळीस प्लस एवढे खासदार आमचे निवडून आणणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेचा संयोजक म्हणून जबाबदारी आहे आणि आम्ही आता अंतिम टप्प्यात आहोत आता आम्ही निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करत आहोत अनेक आमचे वीस उमेदवार महाराष्ट्रातले घोषित झालेले आहेत उरलेले अठ्ठावीस उमेदवार पुढच्या चार ते पाच दिवसात राज्यातले घोषित होतील आणि महाराष्ट्रात माननीय एकनाथजी साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातले पंचेचाळीस प्लस खासदार निवडून देऊन त्यांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करणं हे कार्यकर्ता म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले बाबा आज कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत जर बाळाबाबंला तिकीट भेटलं नाही किंवा कमल कमलचिन्नाला तिकीट भेटलं नाही तर खासदार श्रीरंग आप्पा यांचं काम आम्ही करणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे यात तुम्ही सहमत आहात खर तर कार्यकर्ता या, या पद्धतीची भूमिका का घेतो मागच्या पाच वर्षातले कार्यकर्त्यांना आलेले वेगवेगळे अनुभव तो या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता गाव पातळीवर संघर्ष करतो निवडणुकीच्या काळात त्या ठिकाणी मतदान करून घेतो त्या कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत ते स्वाभाविक त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ऐकून घेतले पाहिजेत आणि मग त्याच्या ज्या भावना आक्रमकपणे त्यांनी मांडल्यात त्या ठिकाणी येणाऱ्या काळात आम्हाला निवडणूक जिंकणं महत्वाचं आहे त्यामुळं निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर या ठिकाणी येणाऱ्या काळात आम्हाला निवडणूक जिंकायची आहे आणि हेच कार्यकर्ते ज्यांनी या पूर्वीच्या निवडणुकीत देखील जो युतीचा धर्म आहे तो त्या ठिकाणी यशस्वी केलेला आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळात देखील आमचा कार्यकर्ता त्याच पद्धतीचा युतीचा धर्म पाळेल आज तुम्ही तिकीट मागण्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना होता तुम्ही आणि कार्यकर्ते याबाबत काय सांगशाल कोणाशी बोलणं झालं आहे का आमचे माझे मला जी, जी माहिती मिळाली आमचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि मंडळाध्यक्ष निवडणूक प्रमुख हे त्या ठिकाणी भेटायला जात आहेत मला देखील या ठिकाणी आता या संदर्भातली माहिती मिळाली आता सर्व कार्यकर्ते मिळून जी चर्चा करून निर्णय घेतील त्या ठिकाणी त्याप्रमाणे आम्ही एकत्र त्या ठिकाणी असणार आहोत